शेतकरी विरोधी कायदा रद्द करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचं आंदोलन. केंद्र सरकारनं केलेला शेतकरी विरोधी कायदा रद्द करण्यासाठी दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वाशिम जिल्हा संभाजी ब्रिगेडनं आठ सप्टेंबर भारत बंद याला पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाध्यक्ष Gajanan Bhoyar यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष गणेश सुर्वे, जिल्हा सचिव विठ्ठल असोले, जिल्हा संघटक मंगल गोरे, सोशल मीडिया प्रमुख गोविंद सरनाईक, तालुका अध्यक्ष गोपाल देशमुख, जिल्हा संघटक गजानन देशमुख, पवन मलास, शेख इसाक आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ. दिल्ली येथे जे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, हरियाणा आणि पंजाबमधील लाखो शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच सर्व राज्यामधून त्या ठिकाणी आता सर्व शेतकरी त्या दिल्लीला जात आहेत. त्या आंदोलनाला सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी मी पाठिंबा जाहीर करतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज रोजी धरणे आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकारने काढलेले जे तिन्ही विधेयक आहेत त्या विधेयकाला आमचा तीव्र विरोध आहे. तिन्हीच्या तिन्ही विधेयक त्यांनी आत्ताच्या आत्ता रद्द करावे अशी आमची प्रामुख्याने आमची मागणी आहे. कारण ज्या कोरोनाच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी फक्त शेतकऱ्यांनी जीवाचं रान केलं आणि पूर्ण संपूर्ण देश या ठिकाणी संपूर्ण देशाचा अन्नदाता बनला आणि त्या शेतकऱ्यांच्या पाठीत खंजर खुपसण्याचं काम इथं केंद्र सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. कारण कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याची मागणी नसताना या केंद्र सरकारने शेतकरी विरोधी निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणून संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीने तसेच सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि एक इशारा देतो की शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकरी शांत आहे त्याचा अर्थ शेतकऱ्याचा अंत पाहू नका. कारण ज्या दिवशी शेतकऱ्यांना समजेल की केंद्र सरकारने अशा प्रकारचा भूमिका विरोधी घेतलेली आहेत तर लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी पळता भुई कमी पडेल आणि आम्ही कशी उलथापालथ करू या ठिकाणी तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवून देऊ, एवढं या ठिकाणी सांगतो.
प्रतिनिधी Vinod Tayde, news today twenty four, Washim.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.